पाहिजे ना, जी करणार आहेत त्यांनी तर सुधारायला पाहिजे ना या गोष्टी.
आणि व्यक्तीने सुधारायला पाहिजे, त्याच्या शिकवणाऱ्याने पण सांगितलं पाहिजे हे करते ते चुकीचं. आपला संघ जिंकावा म्हणून शिक्षक पण काय करतात, घेतो माझा संघ जिंकतोय बस, असे पण आहेत ना भरपूर.
विद्यार्थ्यांनो लक्षात ठेवा, ही फार मोठी गोष्ट आहे. हार एक्सेप्टेड आहे. विजय व्हायचा आणि तुमच्या किडन्या खराब करायची, तुमची लिव्हर खराब करायचं, तुमचं करिअर खराब करायचं आणि तुम्ही तुमचं त्या वेळेपुरतं तुम्हाला शाबाशी मिळायची, हे योग्य नाही. फार जय हिंद जय भारत. आज अशा एका व्यक्तीकडे आलेलो आहे ज्यांनी खेळातून गव्हर्नमेंटची नोकरी घेतलेली आहे, आता टीसी म्हणून काम करतात रेल्वेमध्ये. जरा यांच्याकडे बघा, कारण का रेल्वे जर तुम्हाला कोणी पकडलं तर ह्यांना एकदा कॉल करायचा म्हणजे तुम्ही फ्री होताय, तुम्हाला सोडणार आहेत. ठीक आहे. तर अशी व्यक्ती आहे की ज्यांनी 5 वेळा नॅशनल खेळलेली कबड्डीमध्ये, 2 वेळा स्टेटला खेळलेले आहेत आणि कबड्डी या खेळामध्ये स्त्रियांना सुद्धा फार मोठं स्थान आहे आणि स्त्रियांना सुद्धा फार मोठी ऑपॉर्च्युनिटी आहे, संधी आहे. तर हे यातून समजतं आहे. तर आज यांच्याकडे आलेलो आहे. यांचं नाव आहे सुजाता कालगावकर. एक म्हणजे राहतात मुंबईला, पण गाव यांचं अकोळे आहे, तालुका शाहूवाडी, जिल्हा कोल्हापूर आहे. त्यांच्याजवळ आम्ही आलेलो आहे. त्यांच्याकडून थोडासा त्यांचा बॅकग्राऊंड जाणून घ्यायचा की ते कसं काय खेळात उतारल्या, एक स्त्री कशी काय खेळात उतारली आणि जुन्या काळामध्ये कशी काय उतारली, हे त्यांच्याकडून जर थोडं जाणून घ्यायचं आहे. आणि त्यांचा इतिहास जर ऐकला तर फार मोठी ऊर्जा तुम्हाला मिळणार आहे, एवढं मी तुम्हाला नक्की सांगतो. मॅडम नमस्ते.
नमस्ते नमस्ते.
थोडंसं तुमचा परिचय द्या पहिलं, तुमचं नाव सांगा.
मी लग्नाच्या आधी सुजाता शंकर साळुंके, लग्नानंतर सुजाता संदीप काळगावकर.
बरोबर.
मी वयाच्या 13व्या वर्षापासून कबड्डीला सुरुवात केली.
म्हणजे शाळेत असतानाच?
हो, डॉक्टर शिरोडकर हायस्कूलमध्ये शिकत होती आणि तिथून 7वीपासून कबड्डी खेळायला सुरुवात केली.
बर. मग तुमच्या वडिलांचं गाव कोणतं?
सातारा, वाई.
प्रॉपर वाई?
हा, वरकरवाडी.
बर. हा.
माझे काका कुस्तीपट्टू संपत साळुंके, 1982 मध्ये शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त खेळाडू.
काय सांगताय?
हा, त्याच्यामुळे खेळाचं वातावरण घरात होतच.
बर. बर.
आणि उंची जास्त असल्यामुळे PT teacher Chandane मॅडमने सांगितलं की खेळात यायचं, आणि तेव्हापासून कबड्डीची आवड लागली.
मग तुम्ही कुस्तीत का गेला नाही?
7वीपासून.
चुलता कबड्डीपट्टू, आपलं कुस्तीपट्टू, मग तुम्ही कुस्ती का खेळायला नाही?
हा, त्या शाळेत कुस्ती नव्हतं.
नव्हतं का?
हा, आणि कुस्तीसाठी मग एवढ्या नव्हत्या, एवढ्या नव्हत्या.
पण मुली कुस्ती खेळत होत्या का त्यावेळी? नव्हता. बर.
आणि कुस्तीला एवढं प्राधान्य तेव्हा नव्हतं.
बर. मग तुम्ही कबड्डीत आला.
तर मग हा, मग त्या शाळेत कबड्डी खूप फेमस होतं. शिरोडकर हायस्कूलची कबड्डी म्हणजे नाव आहे. 7वी पासून खेळायला लागली. मग 8वी ते 12वी पर्यंत 5 वर्ष स्कूल नॅशनल, 13वीला युनिव्हर्सिटी खेळली.
बर. मग 5 वर्ष तुम्ही स्कूल नॅशनलला पहिला आला
थर्ड प्लेस होती आणि एकदा सेकंड प्लेस होती.
आणि परत फर्स्ट प्लेस नाही आले.
फर्स्ट प्लेस नाही आली. फर्स्ट प्लेस मध्य प्रदेश वगैरे असे जायचे.
हा बर. हा
आणि मग 13वीला युनिव्हर्सिटीला फर्स्ट प्लेस आली.
बर.
आणि मग ते 2003 मध्ये रेल्वेची ऑफर आली, सेंट्रल रेल्वे.
म्हणजे तुम्ही लगेच नॅशनलला गेला आणि तुम्ही रेल्वे सेंट्रल रेल्वे कोणत्या ह्याच्यात कुठे एक्झाम दिली तुम्ही, कशी दिली काय?
हा, एक्झाम नाही, स्पोर्ट्स कोटा असतो, डायरेक्ट भरती असते.
मग डायरेक्ट भरती?
2000 युनिव्हर्सिटी खेळली 2002ला, तिथे फर्स्ट प्लेस आली.
हां.
मग रेल्वेत बोलवलं, सेंट्रल रेल्वेत.
हां.
मग TC पदावर मला घेतलं 2004ला.
मग तुम्ही ॲज अ कोच म्हणून तिथे गेला का खेळाडू म्हणून गेला?
खेळाडू खेळाडू.
मग तिथून किती वेळा खेळला तुम्ही? रेल्वेतून किती वर्ष खेळला?
रेल्वेत 7-8 वर्ष खेळली. मग तिथे सलग 3 वर्ष फर्स्ट प्लेस आली.
इंडियाला?
हा, रेल्वेला, सेंट्रल रेल्वेला.
सेंट्रल रेल्वेची एक वेगळ्या स्पर्धा होतात का?
हो.
बर.
मग आली आणि नंतर 2008ला वेट कॅटेगरी आली मुलींसाठी 70.
हा, बरोबर.
मग त्याच्यातून वेट कॅटेगरीमधून बाहेर पडावं लागलं, वजन जास्त असल्यामुळे.
तुमची उंची जास्त आणि वजन
उंच आणि वेट जास्त असल्यामुळे मग वेट कॅटेगरीतून बाहेर पडावं लागलं.
त्यावेळी तुमच्याबरोबर ते भेंडीगिरी वगैरे, ज्या उमा भेंडीगिरी वगैरे तुम्हाला होत आहे का कधी? का सिनियर होत तुम्हाला?
नाही, उमाताईने कबड्डी सोडली तेव्हा मी चालू केली.
तुम्ही चालू केली. Okay okay.
हो हो, खूप सिनियर.
मग मग तुम्ही ज्यावेळी चांगल्या चांगल्या प्लेअरच्या बरोबर खेळला असेल की तुमच्या रेल्वेमध्ये वगैरे, कोण कोण असे एखाद्या आठवणीचे चांगले प्लेअर वगैरे नॅशनल?
सुमती पुजारी सेंट्रल रेल्वेत माझ्यासोबतच म्हणजे लागली त्याच्यानंतर म्हणजे खेळायला.
हा.
भक्ती कुलकर्णी, सुनीता जाधव आमच्यावर खेळलेल्या खेळाडू, म्हणजे सिनियर खेळाडू.
बर. म्हणजे बरोबर. होय की, पण तुमच्या बरोबर होत्या.
बरोबर.
मग रेल्वेमध्ये आता तुम्ही जी सेवा करताय, बरोबर?
हं.
महाराष्ट्रातल्या जर मुली कबड्डी या क्षेत्राकडे आल्या किंवा खेळाकडे जर आल्या, तर त्यांना रेल्वेमध्ये वगैरे संधी मिळेल का चांगली? आता नोकरी मिळेल का?
आहेत, कबड्डीत भरपूर आहेत महाराष्ट्राच्या मुली.
बर. मग बरोबर, पण अजून सुद्धा विलेज लेवलच्या मुली, आता तुमच्या अकोळे गावाला किती मुली आहेत सांगा?
आहेत, खूप आहेत. कबड्डीसाठी.
नाही आहेत. आपल्या तालुक्यातले किती आहेत म्हणा, एक दोन सुद्धा नाही आहे. एखाद दुसरे असले तर असले. मग बाकीच्या मुलींना माहित नाही म्हणून जात नाहीत का? त्याची त्यांना पुढची संधी काय आहेत का?
घरच्यांनी सुद्धा सपोर्ट करणं गरजेचं आहे आणि इथे एवढ्या सुविधा पाहिजेत गावी, बरोबर आहे ना?
हा,
सुविधा असल्या पाहिजेत, प्रॅक्टिसचा टायमिंग, घरच्यांनी सपोर्ट केला तर होऊ शकतं. आता पुण्याच्या वगैरे ग्रामीण भागातल्या मुली कबड्डी खेळतातच.
म्हणजे त्यांचा घरच्यांचा सपोर्ट हा लागतो.
लागतोच.
मग तुम्हाला लहानपणापासून तुमच्या घरच्यांचा सपोर्ट होता?
हा, घरच्यांचा सपोर्ट, खूप सपोर्ट.
म्हणजे म्हणजे कुठे बाहेर गेला तर तुम्हाला कधी घरचे असे हे करणार नाही बाबा
नाही, कारण घरातच खेळाचं वातावरण ना, त्याच्यामुळे घरच्यांचा फुल सपोर्ट असायचा.
जा. बर बर बर.
असं आहे, त्याच्यामुळे झालं सगळं शक्य झालं कबड्डीत.
बर, मग आता तुम्ही जे TC पदावरती आहे, आता किती वर्ष झाली सेवा तुमची जवळ?
2016 ऑक्टोबर 2003 मध्ये मी पहिला दिवस भरला.
म्हणजे 23 वर्ष झाले. पण तुमच्याकडे बघून वाटत नाही तुमची 23 वर्ष नोकरी झाली आहे.
23 वर्ष. हा, 23 वर्ष. कारण आत्ताही डेली ग्राउंडवर असतो ना आम्ही.
<laughs> त्याला व्यायाम असतो का?
हा, त्याच्यामुळे असतं, त्याच्यामुळे.
व्यायाम ठेवायला पाहिजे प्रत्येक लेडीजनं.
असं व्यायाम असं नाही, पण डाईट पण पाहिजे. फक्त व्यायाम नाही, आपलं खाण्यावर पण कंट्रोल वगैरे असलं पाहिजे.
मग तुमचं खाणं काय असतंय?
आम्ही नॉनव्हेज वगैरे खातो, पण टाइम टू टाइम असतं.
हं, बरोबर. म्हणजे असं हे नाही की ओबडधोबड खायचं नाही.
हा, नाही नाही, असं नाही, खातो, सर्व खातो आम्ही.
मग मिस्टर तुमचे काय कुठल्या गेममध्ये, कबड्डीमध्येच होते का?
कबड्डीच, मुलगा पण कबड्डीच, सर्व कबड्डी.
मग तुम्ही, बरोबर. मग मिस्टरांची तुमची कशी काय ओळख झाली?
कबड्डीतच. ते शिवशक्तीमधून खेळायचे, मी शिरोडकरमधून हा, लव्ह मॅरेज आमचं.
कबड्डी मग प्रेम झालं का दोघांचं? मग काय मस्तच की, म्हणजे तुम्ही बरोबर कबड्डीवाली चॉईस केली जा.
कबड्डीतून. हा, आणि वातावरणच कबड्डीचं त्याच्यामुळे.
<laughs> म्हणजे लव्ह मॅरेज केलं तुम्ही?
लव्ह मॅरेज हो.
ओके, कोई बात नाही. ही चांगली गोष्ट आहे. म्हणजे खेळाडू मॅडमनी हुडकला, म्हणजे मॅडम किती हुशार आहे तेवढं बघा.
पण नंतरही फायदा कसं झालं, दोघेही कबड्डी.
मग मिस्टर कुठे करतात नोकरी?
ते इन्कम टॅक्स मध्ये आहेत.
मग तुम्ही नोकरीला होते का त्यावेळी?
हा.
ज्यावेळी तुमचं प्रेम झालं त्यावेळी नोकरीला होते का?
सर्व सेटल झाल्यावर झालेले, असं नाही. सर्व असं नाही, आणि त्याला काय अर्थ पण नसतो ना.
असं प्रेम नाही.
ते पण सेटल होते, मी पण होते, म्हणून तर झालं ना.
बरोबर. हा एक प्रश्न विचारायचा आहे, थोडासा आता वेगळा प्रश्न विचारतो, तुम्हाला माफ करा.
हो हो.
लव्ह मॅरेज हे गोष्टी जरा वाढायला लागल्यात भारतीय कल्चरमध्ये, याच्याबद्दल आपलं मत काय जरा थोडंसं?
नाही, वाढू द्यात, वाढण्याबद्दल माझं काही मत नाही, पण मुलींना मुलांना दोघांनाही समजलं पाहिजे.
मत नाही.
आपण जेव्हा स्वतःच्या पायावर उभं राहतो तेव्हा ह्या गोष्टी केल्या पाहिजेत.
किंवा एखादा मुलगा नोकरीला म्हणून मुलगीनं लव्ह मॅरेज करायचं असं, किंवा मुलगा असं कुठं काय टपोरीगिरी करतोय ना.
आणि मुलगा नोकरीला आहे, ती नाही म्हणून करायचं नाही असं नाही, पण तो मुलगा आयुष्यभर आपल्याला व्यवस्थित सांभाळेल हे जेव्हा आपल्याला विश्वास येईल तेव्हाच करावं, असं माझं म्हणणं आहे.
हा. हा. बरोबर.
बरोबर आहे.
हा.
नाहीतर करायचं नंतर आपण सतत रडण्यापेक्षा व्यवस्थित जर तो आपल्याला साथ देणार असेल जीवनभर तरच करावं.
आणि हे कळत असतंय पहिल्यांदा, फक्त म्हणजे सौंदर्यावर हे करून असं करण्यात काय मजा नाही.
नाही, त्यात आम्हाला तुम्ही बघाल माझ्या मिस्टर तेव्हा तुम्हाला समजेल की सौंदर्यावरून केलं की कशावरून केलं.
<laughs> नाही, ही फार मोठी गोष्ट आहे.
हा. हा.
म्हणजे हे मॅडमना मी प्रश्न काय विचारला की आजकाल काय होतं, छोट्या मोठ्या कारणावरून मुली मुलांच्या प्रेमाचे प्रकरण होतात आणि नंतर त्यांना भरपूर त्रास होतो.
हो, खरंय.
मी जुन्या लोकांच्याकडून म्हणत ऐकलेलं आहे मॅडम की 100% लव्ह प्रकरण जर झाली असली तर त्यातली 1% 2% टिकते, ना तर बाकी 99% ही फेल होतात असं समजलंय.
आणि आपल्या घरातल्यांना पण म्हणजे बोलतात ना, विश्वासात घेऊन दोन्ही आणि मग करायचं.
विश्वासात घेऊन.
ते पळून जाणं हे म्हणजे माझ्या तत्वात नाही बसत.
बरोबर बरोबर बरोबर.
बरोबर आहे. आणि घरातले नकार कधी देतात? जेव्हा त्यांना वाटतं की काहीतरी चुकीचं आहे म्हणून देतात.
फार मोठी गोष्ट बोललेली आहे, फार मोठी गोष्ट आहे. यातून फार म्हणजे जर मुलींनी हा मॅसेज ऐकला, मुलाने ऐकला तरी सुद्धा भरपूर काही गोष्टी समजू शकतात. आता मॅडम तुम्हाला हे विचारतो, तुम्ही जेव्हा खेळत होता तेव्हा तुमचा डाईट काय होता हो? तुम्ही तिथे त्यावेळी डाईट काय घ्यायचं होता?
डाईट म्हणजे सकाळी 4 वाजता आम्ही सेंट्रल रेल्वेचा परेलच्या ग्राउंडवर रनिंगला जायचो. आणि डाईट तुम्हाला सांगते काही नाही, प्रोटीन वगैरे जे आत्ता खातात तसं काही नसायचं. आल्यानंतर काही घरात पोहे, शिरा, रात्रीच्या चपात्या असतील त्या तुपाबरोबर वगैरे खायच्या. मग
म्हणजे स्पेशल डाईट काय नव्हता, म्हणजे नॅचरलच गेम आणि नॅचरल बॉडी.
काही नसायचं आमचं. हा, पैलवानी खाणं माझ्या काकांनी आम्हाला द्यायचे, तूप वगैरे तेच. म्हणजे हे प्रोटीनचा डबा आणा, हे ते काही नसायचं. काजू बदाम हे असायचं, थंडाई असायची, ते पैलवानी खाणं.
बर,
पण आत्ताचे ज्या खेळाडू आहेत की प्रोटीनचा डबा आणणं हे तसं नसायचं आमच्या ह्याच्यात.
बरोबर.
शिळी भाकरी आणि चपाती खाऊन देऊ.
कबड्डी या खेळामध्ये आला, बरोबर मॅडम? त्यावेळी तुमचं फिजिकल फिटनेस काय होतं? तुमचं रनिंग किती किलोमीटर असायचं दिवसाचं?
सकाळी 4 ते 7 वाजेपर्यंत आमचे सेंट्रल रेल्वेच्या ग्राउंडवर असे प्रॅक्टिस आमची वैयक्तिक असायची, बैठका, स्किपिंग.
मग तुम्ही बैठक मारलेत?
हा, मारावेच लागायचे तेव्हा.
किती मारल्या तुम्ही बैठक तरी?
डेलीच्या 1000 असायच्या.
तुम्ही बैठक मारले 1000?
हा, हो.
मग स्त्री असून 1000 बैठका?
तेव्हा असायचं, तेव्हा हे पण असायचं ना, डाईट पण असायचं, वय कमी, ताकद पण.
बरोबर, त्यावेळी म्हणजे करायला जमत होतं.
हा.
म्हणजे हे नवीन स्त्रियांना सुद्धा शिकायला पाहिजे की 1000 बैठका लेडीज मारू शकते, मला माफ करा.
आणि रशी उडी असायची, ते 5000.
बर, ते का तुमचं? हा, बर.
हा हा, ते असायचं. आणि रनिंग वेगळी, सिटअप्स वेगळा. फक्त 4 महिने पावसात, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, 4 महिने फक्त फिजिकल फिटनेस, ग्राउंड प्रॅक्टिस नाही, कारण पावसात हा ग्राउंड नसायचं,
पावसामुळं नाही. हा, त्यावेळी तुम्हाला छत पण नसणार कुठं.
छत पण नाही. मग 8 महिने जेव्हा आपण मॅचेस खेळतो तेव्हा त्या 4 महिन्याच्या फिटनेसवर आमचे सर आम्हाला खेळवायचे, खरमाळे सर.
मग आता तुम्ही कबड्डी तुमची सुटली, मग आता कबड्डी क्षेत्रात आता तुम्ही काही काही टीचिंग वगैरे करताय का आपलं असं नुसतं टीचिंग म्हणून नोकरी करताय?
हा, नाही नाही, करते. माझे कोच खरमाळे सर, ते आता 2021ला वारले.
बर बर.
2010 पासून त्यांनी मला सांभाळायला दिला. ते रिटायर झाले, मग ते गावी पुण्याला शेती करायला आले, मग मला सांभाळायला दिला. तेव्हापासून मी डॉक्टर शिरोडकर स्पोर्ट्स क्लब, म्हणजे माझ्या जन्माच्या आधीपासून जो क्लब आहे तोच पुढे मी चालवते.
अरे वा, क्या बात आहे, क्या बात आहे.
हा,
मला तुमच्याकडे किती मुले आहेत?
माझ्याकडे 35 ते 40 मुली आहेत.
मग त्यांना रोज टीचिंग वगैरे प्रॉपर?
रोज रोज रोज.
मग त्यांना रेल्वेकडून मानधन मिळते त्या मुलींना का त्या त्यांचं कसं आहे ते त्या क्लबमध्ये?
नाही, काही नाही. रेल्वेकडून माझा वैयक्तिक क्लब आहे, रेल्वेचा नाही आहे तो.
ओके ओके, म्हणजे स्वतःचा तुमचा पर्सनल क्लब आहे.
हा, परेल.
मग मुंबईमध्ये कोणत्या ठिकाणी आहे तो? परेलला. मग आता एखादी मुलगी समजा आमच्या भागातली असेल, कोल्हापूर भागातली, आणि जर गरीब असेल तर तिला तुम्ही फ्रीमध्ये शिकवणार का?
मी आत्ताही सगळ्या मुंबईच्या मुलींनाही फ्रीमध्ये शिकवते.
मग तुमचं फी नाही?
फी 1 रुपया नाही,
म्हणजे त्या त्या क्लबमध्ये फुकट शिकवता तुम्ही?
फुकट शिकवतो.
फार मोठी गोष्ट आहे. म्हणजे महाराष्ट्रातील मुलींना मी एवढा मेसेज देईन की तुम्ही जरूर त्या परेलच्या क्लबला जाऊन एकदा भेट द्या, शिरोडकर क्लबला. यासाठी का भेट द्या? फ्रीमध्ये शिकवतात. नुसतं जर खायची व्यवस्था तुमची जर असेल तर तुम्ही चांगले प्लेअर बनू शकताय, एवढं लक्षात ठेवा. त्यामुळे इथं जरूर जरूर जावा. आणि इकडच्या जर मुली गेल्या आपल्या म्हणजे ग्रामीण भागातल्या, तर त्यांना संधी चांगली मिळू शकते, कारण त्या थोड्या काटक असतात मुली, बरोबर ना मॅडम?
आणि मी हेही सांगते, आम्ही मे मध्ये 1 महिना गावी असतो, माझे मिस्टर आणि मी.
हा,
इथे कोरोनात आम्ही 1 महिना 1.5 महिना होतो, तेव्हा इथे आकवे गावच्या मुलींना मुलांना माझे मिस्टर सकाळी सकाळी दुपारी प्रॅक्टिस घ्यायचे, 4 ते 6.
कबड्डीचं.
हा हा, आम्ही पण असायचो, दोघे असायचो.
मग तुम्ही गेलता का कधी?
मग आम्ही दोघेही जाऊन इथे शेतात तिकडे कुठे मिळेल तिथे घ्यायचं.
मग तुम्ही बर बर बर, म्हणजे केलंय.
आम्हाला आवड होती. जर मुलींनी जर हे केलं ना, तर आम्ही दोघेही करू त्यांच्यासाठी.
क्या बात आहे, क्या बात आहे. तुम्ही NIS वगैरे केलं?
नाही, NIS नाही केलं. NIS वयाची अट असते 40, आत्ता निघाले.
बरोबर. मी पण NIS केलं मॅडम कबड्डीतून. मी NIS केलं आणि NIS केल्यानंतर माझं पण वय एंडला होतं, पण मी मिलिटरीमध्ये असल्यामुळं त्यांनी 2 वर्षाचं मला पुढे संधी दिली आणि परत मी त्यात गेलो, मी NIS केलं मॅडम त्यावेळी.
हां, हां, हां. समजलं, समजलं. हो, हो. मस्त, मस्त.
आता मला हा एक प्रश्न विचारायचा आहे, मुलामध्ये मॅडम, मुलींमध्ये म्हणा, व्यसनाधीनता आले. व्यसनाधीनता म्हणजे काय? ड्रग्ज घेणे, कबड्डी आखाड्यात उतरणे, ग्राउंडमध्ये उतरणे, अशी पद्धत आली आहे. व्यसनाधीनता म्हणजे ड्रग्ज घेतात, व्यसन करतात आणि इंजेक्शन करून किंवा पावडर खाऊन म्हणा ग्राउंडमध्ये उतरतात आणि ती खेळायला लागतात. तर त्यामध्ये भरपूर अशा काही गोष्टी, अटॅकने वगैरे मरणे, ही पद्धत आता तुम्ही कुस्तीच्या आखाड्यामध्ये भरपूर बघितल्या असशील, मला माहित नाही पण आम्ही बघतोय.
हं.
तर ही पद्धत आली, ह्याच्याबद्दल तुमचं मत काय हो मॅडम?
चुकीची पद्धत आहे सर. आणि मला असं वाटतं, आता मीही क्लब चालवते, माझे मिस्टर पण चालवतात. माझ्या क्लबमध्ये एखादी मुलगी जर तशी करणारी, गपचूप करणारी जरी निघाली, मी तिला लांब करणार. कसं असतं सर, कोचनेच पहिलं शिकवलं पाहिजे की ह्या गोष्टी नाही केल्या पाहिजेत. जर एखादा विद्यार्थी आपला ड्रग्ज घेतो तर कबड्डी 5 वर्ष, 10 वर्ष, 15 वर्ष, 20 वर्ष असते. त्याच्यानंतर त्याचं पुढचं लाईफ असतं.
मग ह्याचा इफेक्ट म्हणजे तुमच्या मुलं होण्यावर सुद्धा इफेक्ट होऊ शकतो.
ते मुलांनाही त्रास आहेच की.
नाही, मुलांना गर्भ राहण्याला सुद्धा त्रास होऊ शकतो.
त्रास असतो. मग ते काम कोणाचं आहे? कोचचं पण आहे सांगणं, कारण पहिल्यापासून ते तुमच्या अंडर आहेत. जर त्या घेत असतील तर तिथेच त्यांना थांबवलं पाहिजे आणि कडक वॉर्निंग दिली पाहिजे.
बरोबर आहे, बरोबर.
आणि माझ्या क्लबमध्ये एकही मुलगी असं करत नाही, केली तर मी तिथल्या तिथे बंद करणार, कारण माझ्या क्लबमधून त्या 10-15 वर्ष खेळते, त्यानंतर त्यांचं पुढचं लाईफ बेकार नाही जायला पाहिजे.
त्यामुळे तुम्ही त्यांना बरोबर.
जेव्हा बेकार जाईल तेव्हा माझं नाव पहिलं येणार, असं आहे.
मग तुम्ही मुलींना मार्गदर्शन ह्या विषयावर करता का, का बाबा आठवड्यातनं महिन्यातनं एकदा तुमच्या क्लबमध्ये बाबा असं काय करायचं नाही, हे नुकसान होतंय?
मी दाखवते, उदाहरण दाखवते की हे केल्यावर काय होतं.
अरे वा, अरे वा.
आणि फक्त खेळाडूच नाही, जे खेळत नाहीत तीही मुलं करतात, मुलं मुली ड्रग, ते मी त्यांना सांगते की असं मला आज असा व्यक्ती भेटला, मग त्याने केलं होतं, मग त्याचं पुढचं लाईफ काय, ते सगळं माझ्या चर्चा होतात.
हो हो, करता करता करता. हा, म्हणजे त्यामुळं मुली, त्या मुली असू द्या, मुलं असू द्या किंवा लोक असू द्या, त्या दिशेने वाटचाल थोडंसं करताना विचार करणार.
हा, आणि मी त्यांना सांगते की हे केल्यावर तुम्हाला काय परिणाम होईल पुढे.
जर मॅडम मला हा एक प्रश्न मला विचारायचा आहे, तुम्ही ज्यावेळी खेळत होता तुमची तब्येत एवढी चांगली होती, तुम्ही जर अशा गोष्टी करून जर तुम्ही जर पुढे गेला असता तर तुम्ही इंटरनॅशनल प्लेअर झाला असता हो.
झाली असती ते फक्त तात्पुरतं होतं, त्याच्यानंतरचं हे लाईफ असतं, मुलं संसार हे नसतं भेटलं. कसं भेटलं नसतं सांगते. ते ड्रग्स वगैरे घेणं हे तात्पुरतं असतं, त्याच्यानंतर ते हा, आणि त्याच्यानंतरच आपलं लाईफ काय, मुलं वगैरे हे नाही ना होत.
त्याचा इफेक्ट किडनी होणार. ही फार मोठी गोष्ट आहे. आम्ही हा प्रश्न का विचारतो, तर ही गरज आहे. हे एक कोच सांगतात, शिक्षक सांगतात की बाबा त्यापासून लांब राहिलं पाहिजे. मुलांच्यात आता जास्त प्रमाण आलेलं आहे मॅडम.
खूप खूप मुलींच्यात पण.
एखाद्या स्पर्धा असेल आणि स्पर्धेच्या जर बाथरूमच्या साईडला गेलं तर तिथं डबा भरून इंजेक्शन भेटतात.
हो हो, खरंय खरंय.
हे अपमान नाही, ही फॅक्ट सांगतोय. आणि हे कोणाचा वैयक्तिक एखाद्या व्यक्तीचा अपमान नाही, हे मुलांच्या जास्त आलेलं आहे.
फॅक्ट.
जर इंटरनॅशनल तुम्ही होशील, पण तुमचं करिअरचं काय, आणि तुम्ही जगणार नाही, ह्यात बदनाम झाली तर त्याच्यासारखी वाईट काहीच नाही.
करिअरचं काय, काहीच नाही, बरोबर आहे.
तुम्ही अशी काही उदाहरणं बघितलीत का हो? नाव राहून सांगायचं, पण अशी उदाहरणं बघितली का हो? खेळताना एखादा मुलगा बेशुद्ध पडलेला.
आणि खेळताना जो कुठला खेळाडू घेतो हे पण आम्ही ओळखतो मुलींमध्ये. ठीक आहे, लगेच.
लगेच कळतं? म्हणजे असं बॉट मध्ये उतरलं की तुम्ही लगेच ओळखणार?
कारण मुंबईचे कोच म्हणून मी कधी गेली तर त्या मुली प्रॅक्टिस करताना का नाही खेळत, मॅचलाच जोरात का खेळत, हे लगेच समजतं आपल्याला.
क्या बात आहे, क्या बात आहे.
हा, पण आपल्याला काय कोणाचं नाव घ्यायचंच नाही असं आहे, बरोबर.
नाही नाही, नाव घ्यायचं मी पण नाव घ्यायचं संबंधपेक्षा त्या व्यक्तीनं सुधारायला पाहिजे ना, जी करणार आहे त्यांनी तर सुधारायला पाहिजे ना या गोष्टी.
<chuckles> आणि व्यक्तीने सुधारायला म्हणजे त्याच्या शिकवणाऱ्याने पण सांगितलं पाहिजे, हे करते ते चुकीचं. आपला संघ जिंकावा म्हणून शिक्षक पण काय करतात, घे तू, माझा संघ जिंकतोय बस. असे पण आहेत ना भरपूर.
विद्यार्थ्यांनो लक्षात ठेवा, ही फार मोठी गोष्ट आहे. हार एक्सेप्टेड आहे. विजय व्हायचा आणि तुमच्या किडन्या खराब करायची, तुमची लिव्हर खराब करायचं, तुमचं करिअर खराब करायचं आणि तुम्ही तुमचं त्या वेळेपुरतं तुम्हाला शाबाशी मिळायची, हे योग्य नाही. फार मोठी गोष्ट सांगते. त्यामुळं थोडंसं शिक्षकांच्या पासून सुद्धा तुम्ही ज्ञान घेताना ती कशा पद्धतीने ज्ञान देतात ह्याची सतत विवेकबुद्धी तुमच्या डोक्यात पण असली पाहिजे. तुम्ही घेतलं पाहिजे ना. ते घे म्हणतंय, तू इंजेक्शन मारतोयस, मग तुझं काय, पुढचं काय, हे फार मोठ्या गोष्टी बोललेल्या आहेत.
पुढचं बरोबर आहे.
मॅडम, मुलींसाठी तुम्ही एक संदेश द्या की मुलींनी भविष्यात खेळामध्ये यावं आणि त्यांना काय काय संधी मिळू शकते बाहेर गव्हर्नमेंटमध्ये?
मी आता कबड्डी प्लेअर आहे म्हणून मी सांगणार नाही की कबड्डीतच या, पण घरोघरी मुली आहेत. प्रत्येक मुलीने कुठला ना कुठला गेम खेळावा, ज्याने शरीर आपलं डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत तंदुरुस्त राहतं. आणि फक्त अभ्यासाकडे लक्ष देण्यापेक्षा 4-5 तास आपल्या शरीराला माती लागणं गरजेचं आहे.
4-5 तास?
हो, असं माझी तरी इच्छा आहे की मुलींनी खेळाकडे जावं, कुठलाही खेळ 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 असताना पण जावं.
बर. हा हा. बर.
त्याच्यामुळे आपण तंदुरुस्त राहतो, जे आपण अभ्यास करतो तोही लक्षात राहतो सर. त्यामुळे ग्राउंडवर जाणं गरजेचं आहे, मग कुठलाही गेम असेल.
बरोबर. क्या बात आहे, क्या बात आहे. जाता जाता अनेक प्रश्न मी तुम्हाला विचारतो मॅडम, की ज्या मुली आहेत ग्रामीण भागातल्या, खासकर ग्रामीण भागातल्या, ग्रामीण भागात अजून सुद्धा अशी परंपरा आहे की मुली थोडं लाजतात. ट्रॅकसूट घालून जरा गल्लीतनं जायचं म्हणलं तर शेजारची मावशी काय म्हणलं की मला ट्रॅकसूट मी घातला, मला अपमान करत. ह्या मुलींना तुम्ही काय संदेश देशील? तुमचं गाव ग्रामीण भागामध्येच होतं ना?
माहेर का?
हा हा.
हो
मग तरी सुद्धा तुम्ही त्यावेळी अशा म्हणजे जाताना तुम्हाला भीती वगैरे, लाज वगैरे वाटत नव्हती का?
सर, आपल्या मनावर असतं, कोण बोलेल कोण काय करेल ह्याच्याशी लक्ष मी तरी देणार नाही. आणि हितेही मुली आत्ताच्या घडीला नाही सर अशा. आता मी कोरोनात प्रॅक्टिस घेतो, नाही मुली लाजत.
पण अजून मॅडम खेडेगावामध्ये अशा काही मुली आहेत की फार मोठ्या लेवलच्या आहेत, पण त्यांना तसं एक्सपोजर मिळत नाही, आई वडिलांच्याकडून सपोर्ट मिळत नाही, गावातली माणसं काय म्हणतील त्या ह्याच्यामुळे सुद्धा मुली त्यात जात नाहीत, प्लेअर खेळत नाही आहेत.
असं नाही.
मी स्वतः बघितलेलं आहे मॅडम ह्या गोष्टी.
हो.
मी पण नाव घेणार नाही आता.
बरोबर आहे, बरोबर आहे.
काय होतं सर, ग्रामीण आता एवढी परिस्थिती पण येते सामने.
तसं नाही हो. आज तुम्ही मला एक सांगा, तुम्ही भ्या मोडलं, भीती मोडली, तुम्ही गेला, तुम्ही खेळला, तुम्ही नॅशनल झाला, तुम्ही नोकरी लागला ना, आज स्वतःच्या पाय उभा आहे ना.
हो. हो. हो, हो, हो.
तुम्हाला कोणाचे चूल आणि मूल हा मॅटर आहे का तुमच्यासाठी?
नाही, नाही, अजिबात नाही.
म्हणजे बाबा तुम्ही आता भांडीच घासल्याशिवाय तुम्हाला पर्याय नाही, असं काय आहे का?
अजिबात नाही.
हे फार मोठी गोष्ट आहे. म्हणून भ्यायचं नाही, मुलींनी भ्यायचं नाही ह्यासाठी. आणि याच आहे, खेळामध्ये आला तर कमीत कमी तुमचं फिटनेस तर राहील.
फिटनेस राहतो, फिजिकल फिट राहतो.
आता मॅडम बघा, फिटनेस पण चांगला आहे, दुसरी गोष्ट प्लेअर पण आहेत आणि पैसे पण मिळवतात.
<laughs>
मग क्लास टू जॉब आहे मॅडम आमच्या. मग तुम्ही विचार करा, एका म्हणजे कुस्तीचा वारसा घरचा, मिस्टर हे कबड्डी प्लेअर आहेत आणि त्याचबरोबर मॅडम ह्या नॅशनल प्लेअर आहेत. त्यांनी स्वतः अचिव्हमेंट फार केल्या, त्या नोकरीला लागल्या. आता मुंबई या ठिकाणी, परेल या ठिकाणी ते कोचिंग करतायत. तर या मॅडमनी फार चांगल्या पद्धतीने मुलाखत आपल्याला दिलेली आहे, त्याबद्दल मी तुमचा आभार मानतो मॅडम. नमस्ते, नमस्ते, धन्यवाद.
Thank you, thank you.
जय.